नांदेड येथील धक्कादायक बातमीसमोर नांदेड येथील कृषी विभागामध्ये पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा भ्रष्टाचार अकरा कृषी पर्यवेक्षकासह तीन वितरक व शेतकऱ्यांविरोधात नांदेड येथील ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल विभागीय कृषी सहसंचालक लातूर यांच्या पथकाकडून तब्बल दीड वर्षे चालली होती चौकशी टिबक आणि तुषार संचारच्या योजनेत संगणमताने केला होता घोटाळा बनावट कागदपत्रे तयार करून अपात्र प्रस्ताव तयार करून उचलले होते अनुदान नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना व प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत सन दोन हजार एकवीस बावीस व दोन हजार बावीस तेवीसमध्ये केला होता घोटाळा अकरा कृषी पर्यवेक्षकावर निलंबनाची टांगती तलवार तर तत्कालीन जिल्हा कृषी अधिकारी व इतर कृषी अधिकारी अडचणीत येण्याची शक्यता सरोवर पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याच्यामध्ये आय पी सी चारशे वीस चारशे पासष्ट चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर चौतीस अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे वेग वेग अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे वेग कागदपत्र पावत्या बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत है यांचा अकरा जणांचा सहभाग आहे तसेच काही दुकानदार आहेत काही शेतकरी आहेत अशाच एकूण चौदा लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याच्यामध्ये जवळपास सहा कोटी रुपयाचा अफार झालेला आहे यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे होय हे खरे आहे मुखेड नायगाव आणि बिरोली येथील एकूण अकरा कृषी पर्यक्षकावर आम्ही नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे ठिबक तुषार सिंचन गैर गे, गैरव्यवहार जो दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तीसमध्ये आढळला त्यामध्ये वर, वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाच्या टीमने या ठिकाणी येऊन चौकशी केली होती आणि त्यांच्या चौकशी अहवालाप्रमाणे आणि वरिष्ठ वरिष्ठांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे चौकशी अहवालाप्रमाणे हा साधारणतः पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार आहे यामध्ये चौकशीला अहवाला जर आपण अवलोकन केलं तर अनेक प्रकारचे आरोप आहेत जसं की त्यामध्ये जे दुकानदार आहेत वितरक टिबक तुषार संचाचे त्यांनी उत्पादक कंपन्याकडून जे काही त्यांना साहित्य प्राप्त होते त्या प्राप्त साहित्याच्या साधारणतः वीस ते पंचवीस पट साहित्याच्या आ, पावत्या त्यांनी दिल्या आणि त्या आधारे प्रस्ताव आ, या ठिकाणी अनुदानासाठी जिल्हास्तरावर आले आणि त्यामध्ये पेमेंट झालं होतं परंतु त्या पावत्या प्राप्त साहित्यापेक्षा जास्त आहेत असं चौकशी पथकाला आढळलं बऱ्याच ठिकाणी संच आढळलेले नाहीत किंवा नॉन आय एस आय आढळले तुषासनच्या बाबतीमध्ये एम्बॉसिंग आढळलं नाही अशा अनेक प्रकारच्या त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आलेल्या आहेत माहिती हा याची मला संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल